अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
पुणे बेंगळुरू राष्ट्रीय महामार्गालगत असणाऱ्या नागाव फाटा येथील स्टील यार्ड कंपनीत लोखंडी प्लेटा उचलणारी क्रेन अंगावर पलटी होऊन परप्रांतीय कामगार ठार. ही घटना दुपारी एक वाजण्याच्या सुमारास घडली. ठार झालेल्या परप्रांतीयाचे राशीद जालील खान, वय अडोतीस, मूळ गाव गोरखपूर, जिल्हा महाराजगंज, उत्तर प्रदेश, सध्या राहणार नागाव आहे. घटनास्थळावरून पोलिसातून मिळालेली अधिक माहिती अशी की नागाव फाटा येथील प्रीतम स्टील या कंपनीमध्ये काम करत होता. बाहेरून स्टील लोखंडी प्लेटा घेऊन आलेला ट्रेलर क्रमांक आर जे चौदा जी एल आठ सहा दोन नऊ मधून क्रेनच्या मदतीने या प्लेटा खाली उतरवण्याचे काम सुरू होते. हे काम सुरू करत असताना राशीद हा ट्रेलरवर जाऊन प्लेटा वायरूपच्या साह्याने बांधून क्रेन चालकाला जिथे ठेवायचे आहे ती जागा दाखवत होता. पण अचानक क्रेनला प्लेटाचे ओव्हरलोड वजन झाल्याने क्रेन पलटी होऊन त्यामध्ये राशीद हा क्रेनच्या खाली सापडल्याने त्याचा कमरेखालील भागास गंभीर मार लागून मोठ्या प्रमाणामध्ये रक्तस्राव झाला. त्याला उपचारासाठी Kolhapur आतील खाजगी रुग्णालयामध्ये दाखल केले असता त्याचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. या अपघाताची माहिती मिळताच स्थानिक लोकांनी घटनास्थळी धाव घेऊन अपघाताची माहिती घेत असताना येथील कर्मचाऱ्यांकडून ही प्रायव्हेट मालमत्ता आहे, येथे येण्यास मज्जाव केला व घडलेल्या घटनेचा पोलिसांकडून पंचनामा करण्या अगोदर परस्पर घटना लपवण्याच्या प्रयत्नात असताना वेळेत पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन घडलेल्या प्रकाराची पाहणी करत कंपनी व्यवस्थापनाची चांगलीच कानउघाडणी केली. या अपघाताची नोंद शिरोली पोलिसांमध्ये झाली आहे.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia twenty four news चॅनलला. Mahamedia twenty four, सदैव तत्पर.